पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील प्रतिकोरठण समजल्या जाणाऱ्या पठार भागातील सावरगाव घुले येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानमध्ये चंपाषष्ठी निमित्तानं घटस्थापना केली गेली. पुजारी अशोक गायकवाड यांच्या हस्ते ही घटस्थापना झाली. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन संतोष घुले, देवस्थानचे मानकरी रामभाऊ धर्माजी घुले, सामाजिक कार्यकर्ते अनिल रखमा घुले, विश्वनाथ मल्हारी घुले, देवस्थानचे सचिव गोरक्षनाथ मदने यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सलग सहा दिवस चालणाऱ्या चंपाषष्ठी उत्सवात रोज सकाळी आरती, सायंकाळी हरिपाठ, कीर्तन, भजन आणि महाप्रसाद अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये या देवस्थानवर श्रद्धा असणारा मोठा भाविक वर्ग आहे. पारनेर तालुक्यातील कोरठण खंडोबा येथील स्वयंभू स्थान या ठिकाणी असून संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी खंडोबा देवस्थानचं देखील मंदिर आहे. इथं देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या विशेष सहकार्यातून विविध विकास कामं आतापर्यंत मार्गी लागली आहेत. भविष्यात देखील देवस्थान क वर्गात घेऊन विविध विकास कामं मार्गी लावण्याचा मनोदय ट्रस्ट मंडळींनी व्यक्त केलाय. समस्त ग्रामस्थ सावरगाव घुले कोरठण पायी पालखी सोहळा आणि तरुण मित्र मंडळाच्या विशेष सहकार्यानं वर्षातून चंपाषष्ठी आणि चैत्र पौर्णिमा हे दोन उत्सव मोठ्या आनंदानं आणि थाटामाटात साजरे होत असतात. नवसाला पावणारा खंडोबा म्हणून या देवस्थानची ओळख आहे. संपूर्ण गावामध्ये देवघरात घटस्थापना या निमित्तानं केली जाते. तर सहाव्या दिवशी काल्याचं कीर्तन झाल्यावर महाप्रसाद होऊन या चंपाषष्ठी उत्सवाची सांगता होते. दोन हजार अठरामध्ये कोरठण खंडोबा मंदिर आणि दोन हजार बावीसमध्ये जेजुरी खंडोबा मंदिर या दोनही देवस्थानांचा जीर्णोद्धार झालाय. मंदिर परिसर विकासासाठी स्थानिक आमदार आणि ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलाय. चंपाषष्ठी निमित्तानं आयोजित केलेल्या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी घ्यावा असं आवाहन सचिव गोरक्षनाथ मदने यांनी केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.